इचलकरंजीतील तारा हॉटेलच्या पाठीमागे अक्षय तावरे याचे प्लेयर्स पान शॉप आहे. 4 दिवसापूर्वी जर्मनी टोळीतील मेहबूब उकली, रोहित मांडे, अक्षय घाटगे याच्यासह चौघांनी या पान शॉपमध्ये येऊन मावा तसेच खंडणी मागितली. मात्र तावरे याने नकार दिल्याने चौघांनी दगडफेक करत पान शॉपच्या काचा फोडून 4000 रुपयांचे नुकसान केले. तसेच हातात कोयता घेऊन मोठमोठ्याने ओरडत जीवे मारण्याची धमकी दिली होती. 2 दिवसापूर्वी पुन्हा यापैकी 3 संशयितांनी कोल्हापूर रोडवर ओमन रावळ चालवत असलेल्या प्लेयर्स पान शॉपच्या शाखेवर आले. आम्ही जर्मनी गँगचे असून आमच्यासह ओळखीच्या मित्रांना दररोज फुकट मावा द्यायचा आणि महिन्याला 50,000 रुपये देण्याची मागणी केली. यावेळी तुझे पान शॉप फोडणार, पुन्हा धंदा चालू देणार नाही अशी धमकी देत माव्याच्या पुड्या, पाण्याच्या बाटल्या, सिगारेटची पाकिटे जबरदस्तीने काढून घेतले. तर अक्षय घाटगे याने पान शॉपच्या बोर्डवर दगडफेक करून 10,000 रुपयांचे नुकसान केले होते. मात्र दोन्ही पान शॉपधारकांनी भीतीपोटी पोलीस ठाण्यात तक्रार दिली नव्हती. गावभाग आणि शिवाजीनगर पोलिसांना याची माहिती मिळताच शॉपी चालकांशी चर्चा करून तक्रार दाखल केली. दरम्यान शिवाजीनगर पोलिसांनी गुन्ह्यातील मेहबूब उकली आणि रोहित मांडे याला अटक केली. न्यायालयाने या दोघांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. तर गावभाग पोलिसांनी संशयित अल्पवयीन गुन्हेगारास ताब्यात घेऊन कोल्हापुरातील बालसुधारगृहात पाठविले आहे. या गुन्ह्यातील संशयित अक्षय घाटगे याचा पोलीस शोध घेत आहेत. उकली याच्यावर विविध पोलीस ठाण्यात खून, खंडणीसह अनेक गंभीर गुन्हे दाखल असून मांडे याच्यावरही गंभीर गुन्हे दाखल आहेत.